मतदारचा आमदार जे म- एकूणच अ, आरोप आहे तो विद्यमान आमदारांकडनं करण्यात आलेला आहे. मालेगावमधून काही मतदारांकडून बोगस मतदान केल्याचा प्रयत्न आपण केलाय.
अहो, पन्नास टक्के पंचावन्न टक्के मतदान नाही. बोगस मतदान कशासाठी करणार? हा आमचा मूळचा प्रभाग आहे आणि याच्यामध्ये लोक आमच्या पाठीमागे आहे. आमचा विजय हा शंभर टक्के आहे.
आता स्वतः इथले आमदार असल्यामुळे पायाखालची वाळू सरकणार, पक्ष विचारणार ना तुम्ही काय केलं, तर ते त्यांची जबाबदारी आहे. कसं काय बोगस मतदार होऊ शकतं? असेल तर त्याच्यावर कारवाई करा, आम्ही कुठं नाही म्हणतो.
मालेगावमधून क्रुझर मधून महिला आणलेत असा आरोप आहे त्यांचा. मालेगावमधून महिला आणलेत क्रुझर भरून
अहो मग कारवाई करा ना, कायदेशीर कारवाई करावी. मालेगाव कशाला जाऊ आम्ही, इथंच एवढी मतदार आहे, बाहेर मतदान पडत नाहीये. पहिले त्यांना आव्हान करा, त्यांना सांगा आपलं काम आहे लोकप्रतिनिधी म्हणून की बा जास्तीत जास्त मतदान करावं. आम्ही कुठलं तिथे बाहेरून तिथं मतदान आणणार, इथंच आमचे मतदार एवढी आहे, कशासाठी करणार आहे? खोटा आरोप करणं हे चुकीचं आहे आणि नेहमीच आहे त्यांचं.
आणि ज्या माणसांनी त्या महिलांना पकडले त्याला मारहाण पण केल्याचा आरोप आहे.
कसं बाहेर कोण करणार राव, मला कळतच एवढे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी. मी सकाळपासून इथं बसलेलो आहे, मी कुठल्या बूथवर गेलो नाही, काय नाही, फक्त इथं खुर्ची टाकून बसलो आणि त्याच्या पुढे हललो नाही. लोक येतात, मतदान करतात, लोकशाही आहे. बोगस मतदान झालं असेल तर तुम्ही ठरवा आणि त्याच्यावर कारवाई करा.
मतदारांचा आपण आरोप केला, नेमकं काय प्रकरण आहे?
प्रभाग क्रमांक पंधरामध्ये उबाठाच्या माध्यमातून मालेगाव ह्या भागातून अनेक महिला ज्या कधी ह्या, ह्या भागामध्ये बघितल्या नाही अशा लोकांना सहा सहा मोठ्या क्रुझर गाड्यांमध्ये भरून आणण्यात आलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी ह्या बोगस महिला अ, ज्या आहेत त्यांना पकडलेलं आहे, पोलिसांच्या ताब्यात देखील दिलेलं आहे. अनेक ठिकाणी असं आढळतं की बूथवरती मतदार मतदानासाठी जातोय तर त्या ठिकाणी आधीच त्यांचं मतदान झालेलं आहे. त्यामुळे खूप बोगस प्रक्रिया जे उबाठाच्या लक्षात आलेलं आहे की त्यांच्या पायाखालची वाळू सरकत चाललेली आहे आणि म्हणून त्यांनी हे सगळं बोगस काम जे आहे या ठिकाणी सुरू केलेलं आहे.
किती महिला होते मॅडम आणि नेमकं कुठे कुठे
मी पाच ते सहा क्रुझर गाड्या त्याच्यामध्ये होत्या, पण आम्ही एक आठ ते दहा महिलांना पकडून दिलेलं आहे कार्यकर्त्यांनी आणि त्यांना आता पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलं आहे.
फक्त याच प्रभागात फक्त म्हणजे
याच, याच प्रभागामध्ये असा गोंधळ आढळला आम्हाला आता आणि तो आम्ही पोलिसांकडे पकडून दिलेला आहे.